वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या अपरा एकादशीचे वर्णन महाराज युधिष्ठिर आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या संवादामध्ये आढळते. एकदा युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे कृष्ण, हे जनार्दन, वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे? त्याच्या महात्म्याविषयी कृपया आपण मला सांगावे. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिर महाराजांना सांगू लागले, हे महाराज युधिष्ठिर, आपण खरोखरच खूप बुद्धिमत्तेचा आणि सर्वांसाठी हितकारक असा प्रश्न विचारला आहे. या एकादशीचे नाव अपरा असे आहे. ही एकादशी अपार संपत्ती आणि प्रसिद्धी देणारी आहे. अपरा एकादशीचे व्रत करून देवाची आराधना केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अमर्याद पुण्य संपादन करून विष्णुलोकात जातो. या व्रताच्या पालनाने अनेक घोर पापांपासून मुक्ती मिळते, जसे की ब्रह्महत्या, भ्रूणहत्या, गोत्रहत्या, दुसऱ्याची निंदा करणे, खोटे बोलणे, खोटी साक्ष देणे, गर्व करणे, पैसा मिळविण्यासाठी वेदांचे पठण तथा अध्यापन करणे, स्वतःच्या मनाप्रमाणे ग्रंथ लिहिणे, त्याचप्रमाणे खोटे ज्योतिषी, फसविणारे वैद्य हे आपापल्या पापांपासून मुक्त होतात. युद्धातून घाबरून पळून जाणाऱ्या क्षत्रियाला नरकात जावे लागते, कारण त्याचे त्याच्या धर्मापासून पतन झालेले असते. परंतु या व्रताच्या पालनाने असा क्षत्रिय देखील स्वर्गप्राप्ती करतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे राजन, आपल्या गुरूंकडून ज्ञान प्राप्त केल्यानंतर त्यांची निंदा करणारा शिष्य निश्चितच पापांच्या राशी प्राप्त करतो. अशा व्यक्तीने जर या व्रताचे पालन केले तर तो सुद्धा त्या सर्व पापांमधून मुक्त होतो. हे राजाधिराज, कार्तिक महिन्यामध्ये पुष्कर तीर्थामध्ये स्नान केल्याने प्राप्त होणारे पुण्य, माघ महिन्यामध्ये प्रयाग तीर्थामध्ये स्नान केल्याने, काशीमध्ये जाऊन महाशिवरात्रीचे पालन केल्याने, गयेमध्ये जाऊन विष्णुपादावर पिंड दान केल्याने, गुरु जेव्हा सिंह राशीमध्ये असतो तेव्हा गौतमीमध्ये स्नान केल्याने, तसेच कुंभमेळ्याच्या प्रसंगी केदारनाथाला गेल्याने, बद्रीनाथ यात्रा केल्याने, सूर्यग्रहणाच्या वेळी कुरुक्षेत्री ब्रह्मसरोवरात स्नान केल्याने, तसेच हत्ती, घोडे, सुवर्ण आणि भूमिदानाने मिळणारे पुण्य केवळ अपरा एकादशीच्या पालनाने सहजगत्या प्राप्त होते. हे व्रत एखाद्या तीक्ष्ण कुऱ्हाडीप्रमाणे पापवृक्षालाच तोडून टाकते अथवा वणव्याप्रमाणे साऱ्या पापवृक्षांना जाळून भस्म करते. हे तेजस्वी सूर्याप्रमाणे पापांधकाराला पळवून लावते, तर हरणरूपी पापांना पळवून लावणारे हे सिंहव्रत आहे. या अपरा एकादशीचे पालन करून भगवंतांच्या त्रिविक्रम रूपाची पूजा केल्याने व्यक्ती प्राप्ती करते. अपरा एकादशीच्या कथेनुसार प्राचीन काळी महिध्वज नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याचा लहान भाऊ वज्रध्वज अतिशय क्रूर, अनितिमान आणि अन्यायी होता. तो आपल्या मोठ्या भावाचा द्वेष करायचा. त्या पाप्याने एका रात्री आपल्या मोठ्या भावाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह एका जंगली पिंपळाच्या झाडाखाली पुरला. या अकाली मृत्यूमुळे राजा त्याच पिंपळाच्या झाडावर भूताच्या रूपात राहू लागला आणि अनेक दुष्कृत्ये करू लागला. एके दिवशी अचानक धौम्य ऋषी तिथून जात असताना त्यांनी ते भूत पाहिलं आणि त्यांच्या तपोबलाने त्या भूताचा भूतकाळ जाणून घेतला. त्यांच्या तपश्चर्येच्या बळावर त्यांना या दुर्घटनेचे कारण समजले. धौम्य ऋषींनी त्या भूताला पिंपळाच्या झाडावरून खाली उतरवले आणि परलोक विद्येचा उपदेश केला. राजाला भूत योनीतून मुक्ती मिळण्यासाठी दयाळू धौम्य ऋषींनी स्वतः अपरा एकादशीचे व्रत केले आणि त्या भूताची दुःखातून मुक्तता होण्यासाठी आपले अपरा एकादशीचे पुण्य त्या भूताला अर्पण केले. या पुण्याच्या प्रभावामुळे राजा भूत योनीतून मुक्त झाला. ऋषींचे आभार मानून ते दिव्य शरीर पुष्पक विमानात बसून स्वर्गात गेले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, अपरा एकादशीची ही कथा मी जनहितासाठी सांगितली आहे. जो कोणी हे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो त्या व्यक्तीला सहस्त्रगोदान केल्याचे फळ मिळते आणि तो सर्व पापातून मुक्त होतो. अपरा म्हणजे अपार पुण्य. अपरा एकादशीला चचला एकादशी असेही म्हणतात. पद्मपुराणानुसार अपरा एकादशीला भगवान वामन किंवा भगवान विष्णू यांची पूजा केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होऊन श्री विष्णू लोकात स्थापित होतो.
जरी सर्व एकादशी अत्यंत पुण्यपूर्ण मानल्या जात असल्या तरीही अपरा एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्री हरी विष्णू मानवी जीवनातील सर्व संकटे दूर करतात आणि अपार पुण्य प्रदान करतात. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून व्रताचा संकल्प करावा. पंचामृत, गोपी चंदन, अक्षत, पिवळी फुले, तुळशीची पाने, हंगामी फळे, मिठाई इत्यादी अर्पण करून धूप दीपाने आरती करून पूजा करावी. या दिवशी स्वच्छ कपडे घालावेत. या दिवशी भक्तांनी निंदा, कपट, लोभ, द्वेष यापासून दूर राहून श्री नारायणाचे स्मरण ठेवून भक्तिभावाने श्री नारायणाची पूजा करावी. या दिवशी चुकूनही तामसिक अन्न खाऊ नये. या दिवशी कोणीही दिलेले अन्न खाऊ नये.